Audio Jungle.
Maratha आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा तापला आहे. या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मोठ्या निर्धाराने चलो मुंबईचा नारा दिला आहे. याच अनुषंगानं आज अखंड मराठा समाज जामखेडच्या वतीनं आज दुसऱ्यांदा जामखेड शहरात नियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीत मुंबई येथे होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जामखेड तालुक्यातून हजारो मराठा बांधव सहभागी होणार आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील येत्या 29 ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत. 29 ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या विशाल मोर्चा व उपोषणाच्या पार्श्वभूमीवर जामखेडमध्ये यापूर्वी गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी एक बैठक संपन्न झाली होती. यानंतर पुढील नियोजन करण्यासाठी पुन्हा दुसऱ्यांदा रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी अखंड मराठा समाजाच्या वतीनं बैठक संपन्न झाली.
29 तारखेला मराठा मोर्चा मुंबईला जे जाण्याचं नियोजन आहे, त्यानिमित्त या अगोदर एक आणि आज रोजी एक ही प्रवासी बैठक ही आज रोजी पार पडली. यात सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, डॉक्टर, शिक्षक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित होते. शेतकरी, या सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून काही सूचना आल्या. त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन जे झालं ते या स्वरूपात की प्रवासी गाड्या, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था हे सर्व समाजातील मान्यवरांकडून जो निधी गोळा झाला त्यातून होणार आहे. कोणत्या कोणत्या गावातून किती गाड्या निघणार आहेत याबद्दलही नियोजन झालं. आणि आज रोजी प्रत्येक गावामध्ये मुंबई मोर्चासाठी जी संख्या निघणार आहे त्या संख्येनुसार त्यांना गाड्या उपलब्ध करून देणे आणि त्या किती निघतील याची जबाबदारी पार पाडण्यासाठी आज रोजी मराठा सेवक प्रत्येक गावामध्ये बैठक घेणार आहे. अशी सर्व नियोजन बैठक आज रोजी पार पडली व या बैठकीला सर्व मान्यवर उपस्थित होते.
आज रोजी जामखेड येथे तालुक्यातील तमाम सर्व मराठा या ठिकाणी जमले आणि या ठिकाणी 29 तारखेला आपले सर्वांचे प्रेरणास्थान मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जो 29ला मुंबईवर मोर्चा जात आहे, त्या मोर्चासाठी जामखेड तालुक्यातून कशा पद्धतीने जायचं, कसं नियोजन करायचं यासाठी सर्व समन्वय या ठिकाणी जमून यांची बैठक झाली. यामध्ये किती गाड्या जामखेड तालुक्यात जाणार, त्या गाड्याचा खर्च, गाड्याचं नियोजन कसं करायचं, त्यामध्ये पाण्याची व्यवस्था किंवा त्यांना फराळाची व्यवस्था, गाड्याचं डिझेलची व्यवस्था ह्याचा भार मराठा समाजातील जे दातृत्व दानशूर व्यक्ती आहेत यांनी उचलला आहे आणि चांगल्या स्वरूपाचं नियोजन करून आज आणि उद्या तालुक्यातील जे जे प्रमुख मोठे मोठे गावं आहेत त्या त्या गावात जाऊन बैठक करून 29 तारखेला नियोजन मोठ्या स्वरूपात करायचं आहे आणि त्या 27 तारखेला जामखेडच्या तहसील ऑफिसपासून दोन्ही पंचायत समिती या ठिकाणाहून गाड्याची रॅली निघून नगरमध्ये त्यांच्या गाड्यामध्ये हा ताफा सामील होईल आणि 29 तारखेला सर्व मराठा समाजातील किंवा इतर समाजातील लोक असतील पाठिंबा झाले सर्व एकत्र गुन्ह्यागोविंदानं मुंबईला पोहोचतील असे स्वरूपाचं नियोजन या ठिकाणी झालं आहे.
29 तारखेला मराठा मोर्चाच्या संदर्भामध्ये मराठा भूषण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघत आहे. मोर्चाच्या नियोजनासंदर्भात कोणत्या रूटने जायचं, कसं जायचं, गाड्याचं किती नियोजन करायचं, प्रत्येक गावामधून किती गाड्या काढायच्या, त्या संदर्भात आज सकल मराठा समाजाच्या वतीने आज बैठक संपन्न झाली. नुकतीच बैठक संपन्न झाली आणि आज साकत असेल, सावरगाव असेल, जातेगाव असेल, प्रत्येक गावामध्ये जाऊन सकल मराठा समाजाला जागृत करण्याचं काम व मराठा मोर्चामध्ये सहभाग घेण्याचं काम आजच्या बैठकीमध्ये निश्चितपणाने संपन्न झालं.
आज अखंड मराठा समाज जामखेड तालुक्याची मीटिंग आयोजित केली होती, तर ती मीटिंग संपन्न झाली. 29 तारखेला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला मुंबईत बसणार आहेत. तर आम्ही जामखेडमधून 27 तारखेला अखंड मराठा समाज जास्तीत जास्त गाड्या घेऊन मनोज जरांगे पाटलांना उपोषणाला बसण्यासाठी जाहीर पाठिंबा देण्यासाठी जामखेड तहसील कार्यालयापासून जास्तीत जास्त गाड्या नेऊन मराठा समाजाला कसं लवकरात लवकर आरक्षण भेटन आणि या सरकारला जाग येऊन ह्या समाजाला किती दिवस हे आरक्षणपासून वंचित ठेवणार, कधी हे आरक्षण देणार, ह्यासाठी आम्ही संघर्ष करत आहोत. मनोज जरांगे पाटलांच्या या संघर्षाला, मराठा समाजाच्या या संघर्षाला लवकरात लवकर यश येवो हे आई तुळजाभवानी चरणी अर्पण करतो.
24 ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वाचे ठळक मुद्दे म्हणजे आर्थिक नियोजन, जास्तीत जास्त चार चाकी दोन चाकी काढण्याचे नियोजन व जास्तीत जास्त प्रत्येक खेड्यातून जास्तीत जास्त लोक या मोर्चामध्ये सहभागी व्हावे यासाठी नियोजन करण्यात आले आहे. तरी यासाठी आज संध्याकाळपासून धोत्री, सावरगाव, साकत, खर्डा, नान्नज, जवळा, आरणगाव अशा मुख्य मुख्य गावामध्ये जाऊन व तिथले मराठा सेवक सर्व एकत्र करून आणि जास्तीत जास्त संख्या या मोर्चांमध्ये सहभागी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व मराठा बांधवांनी व सर्व समाजातील लोकांनी सहकार्य करावे व जास्तीत जास्त या बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे सगळ्यांना.